मला अ, ग्रामीण क्षेत्रातल्या मुलांच्या मनातमध्ये एक अ, भीती नेहमी दिसते की आम्ही इंग्रजीत बोलू शकत नाही किंवा आम्ही कुठल्या मोठ्या शहरात राहिले नाही किंवा अ, आमच्या आईवडील काही मोठे हे नाही साहूकार, ते साधारण सामान्य शेतकरी आहे. पण मला एक वाटते की आपण जर वीस एक पर्सनॅलिटी भारताचे उचललो आणि जगातलेही अनेक, तर ते फार मिडल क्लास किंवा लोअर मिडल क्लास बॅकग्राऊंडचे आलेले आहे, श्रीमंती आलेले आहे, पण middle class, lower middle class आणि गरीब पुअर त्या सेक्शनचेही खूप लोक खूप काय झालेले आहे. आणि फक्त स्वतःला आठवणी करणं की बाबा त्यांनी केला म्हणून हा शक्य आहे, हे तुमचंच कार्य राहणार. तुमच्यासाठी दुसरं कोणी आठवणी करणार नाही किंवा बघा ए पी जे अब्दुल कलाम साहेबांचा जन्म एका मच्छीमारच्या घरात झालं होतं तरी ते राष्ट्रपती झाले, हे तुम्हाला येऊन कोणी सांगणार नाही. हे स्वतःच्या जर तुमच्या मनात राहिला नाही किंवा भीती नाही, मला शक्ती पाहिजे, तर तुम्ही जगातली कुठलीही गोष्ट करू शकतात.